नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने आज शिक्षण क्षेत्रातील अवस्था आणि ज्या बिकट परिस्थिती या उमाकिरण क्लासेसने आज शिक्षण विभागाच्या करून ठेवल्या आहेत ना, त्याची सध्या स्क्रुटनी चालू आहे, त्याची तपासणी चालू आहे. S.I.Tच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे प्रश्न आणि ज्या पद्धतीचे अवलोकन सध्या या उमाकिरण क्लासेसच्या अवतीभोवती फिरतायत ना, त्या फिरणाऱ्या परिस्थितीनुसार सामाजिक दायित्वाची आणि सामाजिक सलोख्याची किंवा सामाजिक दायित्वाची जी खरी भूमिका आहे, ती खरी भूमिका आज या पटलावर येणं गरजेचं आहे. कारण करून जातो एक आणि भोगायला येतं खूप जणांना, अशी आपल्याकडची परिस्थिती आहे. कारण की गावात टवाळके नेमकेच असतात, पण त्या टवाळक्यांमुळे जो गाव बदनाम होतं किंवा गावाची परत प्रतिष्ठा जी धुळीला मिळते ना, ती प्रतिष्ठा आज या उमाकिरण क्लासेसची जी डागाळली गेली, ती काही जणांच्या, दोघा जणांच्या कर्तृत्वामुळे झाली. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने या उमाकिरण क्लासेसच्या जीवावर हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य जे फुलणार आहे, ज्या पद्धतीने त्यांना त्यांच्या आयुष्यातली कलाटणी देणारं जे यू टर्न म्हणतो आपण, आधीचं यू टर्न हे दहावीवर होतं, पण आताचं यू टर्न हे 12वीवर आहे. 12वीवर ज्या पद्धतीची दिशा त्या विद्यार्थ्याला मिळेल, त्या पद्धतीचं त्याची परिस्थिती घडत जाते आणि त्या पद्धतीचं करिअर तो आत्मसात करतो. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या तिसऱ्या क्रमांकावर असणारं हे इन्स्टिट्यूट एका आपल्या या दोघांच्या व्याभिचारामुळं आज कशा पद्धतीने त्याचे वाभाडे ओढल्या चाललेत ना, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपल्याला समोर येत आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा या गोष्टीचा विचार करत असताना खरा जो विचार करण्याची परिस्थिती ती पालकवर्गाची. कारण आज ज्या परिस्थितीमध्ये पालकवर्ग जगतोय ना, जी परिस्थिती ही पालकवर्ग भोगतोय ना, ती परिस्थिती पाहिल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थानं आमच्या संघर्षाची काळ आम्हाला आठवतात. कारण जो आमचा काळ होता तो काळ असा होता की शिक्षणाच्या बाबतीत तेवढी जागरूकता नव्हती, करिअरच्या तेवढ्या सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्या पद्धतीचे करिअर घडवण्यासाठी जे काही कोर्सेस आज ज्या पद्धतीने ऍडव्हान्स म्हणून आलेले आहेत, त्या पद्धतीचे उपलब्ध नव्हते. परंतु आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, आज धावत्या युगासोबत आपल्याला स्पर्धा करायची आहे, आपल्या पाल्यांना त्या धावत्या युगासोबत मध्ये टिकवायचंय, यासाठी प्रत्येक पालक आपला जीवाचं रान करतोय. प्रत्येक पालकाला एकच चिंता लागू राहिलेली आहे की माझी जी परिस्थिती झाली ती माझ्या पाल्याची होऊ नये. यासाठी सगळ्या अपेक्षा, सगळ्या आकांक्षा, सगळ्या परिस्थितीवर मात करून हा पालक आपल्या पाल्याचं भवितव्य घडवण्याच्या नादात आहे.
परंतु जेव्हा पाल्याचं भवितव्य घडवत असताना, आपल्या इच्छा अपेक्षा मारत असताना जेव्हा अशी परिस्थिती त्या पालकाच्या समोर येतात ना, तेव्हा ती पालक खऱ्या अर्थानं चिंतेच्या भोवऱ्यात सापडतो. कारण की एकीकडे असणारी ही जीवघेणी स्पर्धा, ज्या प्रत्येक मार्क एक एक पॉइंट न विद्यार्थ्याचं करिअर बदलतं. कदाचित 2 पॉईंट जर कमी पडले तर IITचा नंबर जातो का काय, 2 पॉईंट कमी पडले की तर माझा MBBSचा नंबर कटतो की काय, 2 पॉईंट कमी पडले तर मला एखादं चांगलं जे कोर्स करायचा आहे त्याला प्रवेश मिळणार की नाही, अशा अनेक चिंता या पालकाच्या डोक्यात गुरफटत आहेत. परंतु पैसा देऊनही, पैसा मोजूनही, परिस्थिती झाकूनही या पालकाला ज्या पद्धतीच्या आपल्या पाल्याच्या भवितव्याला घडवायला पाहिजे त्या घडवण्यासाठी तो अहोरात्र झटत असतो. पण ती झटताना जी भूमिका, अशा पद्धतीची भूमिका जर त्याच्या समोर येत असेल तेव्हा या पालकाच्या नशिबी किंवा मनी जी काही भूमिका निर्माण होते ना, ती खऱ्या अर्थानं समाजपटलाने त्याचं विवेचन केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं वागणाऱ्या या नराधमांनी किंवा अशा पद्धतीनं स्वतःची एक वेगळी व वेगळ्या परिस्थितीत जगणाऱ्या लोकांनी खऱ्या अर्थाने या पालकवर्गाची खरी परिस्थिती समजून घेणं गरजेचं. आज SIT प्रत्येक गोष्टीची स्क्रुटनी करते. ज्या पद्धतीने SITनं ज्या पद्धतीने या उमा किरणचा ताबा घेऊन ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी आणि आपल्या आपल्या परीने यांच्या तपासण्या सुरू आहेत. खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांची ज्या तपासण्या सुरू आहेत त्या विद्यार्थिनीचं जी पीडित विद्यार्थिनी आहे ती विद्यार्थिनी ही रिपीटर होती असं म्हटलं जातं, परंतु वास्तविक स्वरूपात ती क्लासेसशी जॉईन होती आणि ती अभ्यास त्याच क्लासेसमध्ये करायची. त्यामुळं येता जाताना किंवा परिस्थिती या पद्धतीची एखादा क्लास अटेंड करताना त्या मुलीला कुठं पाहिलं का, या मुलीच्या संदर्भात काही वेगळं आणि या दोघांच्या माध्यमातून काही अजून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे प्रयोग करण्यात आले काय, याची पूर्ण स्क्रुटनी ही SIT करत आहे. आज ही जी SIT आहे ती एक IPS महिला अधिकारी म्हणजे तेजस्विनी सातपुते मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही SIT गठीत करण्यात आली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी या सगळ्या भूमिकेचं आणि सगळ्या गोष्टींचं विवेचन करतायत, दृष्टिक्षेप टाकतायत. परंतु ज्या पद्धतीनं महिला आयोगाची एंट्री याच्यात झाली, रुपाली चाकणकर बीडच्या दौऱ्यावर आल्या होत्या आणि त्यांनी ज्या ज्या काही निर्देश किंवा ज्या ज्या पद्धतीची सूचना या SITला दिल्या असतील किंवा SP ऑफिसला दिल्या असतील, ती SP साहेबांनी त्या सूचनाही SITच्या प्रमुख तेजस्विनी सातपुते मॅडमच्या समोर ठेवल्या असतील. परंतु खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्य विद्यार्थ्यांवर याचा वेगळा परिणाम होऊ नये, सर्वसामान्य विद्यार्थी हा या गोष्टीत बाधित होऊ नये किंवा त्याच्या माध्यमातून ज्या भूमिका आहेत त्या भूमिका मांडताना या विद्यार्थ्याचं मन आणि त्याची परिस्थिती ही जपणं गरजेचं आहे. कारण या सगळ्या गोष्टीचा सर्वसामान्य म्हणजे जवळपास 99-98% लोकांचा याच्यात काही कुणालाही याचा काही अनुभव नसतो. कारण की प्रत्येक जण आपली प्रतिमा स्वच्छ आणि सरळ ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण काही जणांच्याकडे पैशाची परिस्थिती येते आणि पैशाची परिस्थिती आली की तो पैसा डोक्यावर हवी होतो, नाही ते धंदे सुचायला लागतात. त्याच्यातलाच हा एक धंदा. मग या असे धंदे करणाऱ्यांचा मुळे कशा पद्धतीनं सर्वसामान्य लोक व्यथित होतात किंवा सर्वसामान्य माणसाची भूमिकेवर शंका येऊ लागते ना, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. वास्तविक स्वरूपात शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीच्या पूर्वीच्या काळी जे काही आदर्श ठेवलेले होते, जे काही मूर्तिवंत उदाहरणं उभी केली होती, ती आज अशा घटनेंनी पूर्णपणे राख रांगोळी होते. आणि या राख रांगोळीमुळे सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीने चिंतेच्या भोवऱ्यात अडकतो ना, ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाची खऱ्या अर्थाने जी एक भरडा होतो ना, तो भरडा आज समाजाला परवडणारा नाही. त्यामुळं SIT जे काही आपला अहवाल मुख्यमंत्री महोदयांना देतील किंवा मुख्यमंत्री महोदय आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या सगळ्या गोष्टींचे भूमिका राज्यासमोर मांडतील, पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची भूमिका आज शिक्षकांनी घेणे गरजेचं आहे, ज्या पद्धतीची भूमिका पालकांनी घेणे गरजेचं आहे आणि आपल्या पाल्याला आपले पाल्याची परिस्थिती आणि त्याचं भवितव्य घडवत असताना प्रत्येक बाबीवर आपल्याला लक्ष घालणं गरजेचं आहे. फक्त पुस्तकी किडा न बनवता, फक्त अभ्यासापुरता विद्यार्थी न घडवता तो समाजातील एक चौकोनी चिरा झाला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान त्याच्या अवतीभोवती त्याला घेता आलं पाहिजे. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीची इफेक्ट कशा पद्धतीने समाजपटलावर पडतील ही येणारा काळच ठरवेल. मात्र SITची भूमिका आणि SITचा तपास निश्चितपणे जो कोणी दोषी असेल, जो कोणी याच्यातला म्हणजे ज्या पद्धतीच्या वर्तनामुळे आज या शिक्षण क्षेत्रावर घाला घालला, त्याला योग्य ती शिक्षा देण्यासाठी योग्य तो अहवाल तयार होईलच. पण याबद्दल तुमच्या मनात काही जे काही विषय असतील किंवा काही शंका उद्भवल्या असतील किंवा काही सूचना असतील तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.